आपण पाहत आहात मार्मिक समाचार, बातमी मागील सत्य.
एकंदरीत अमळनेर तालुकामा तुम्ही आमदार हाऊ माणूस व्हायला पाहिजे, कोण वाटत तुम्ही, काय नाव सांगा?
हा माणूस व्हायला पाहिजे.
कोणता माणूस?
सुजित दादा व्हायला.
दुसरा माणूस का बरं नको?
त्यांना देखाय ना कारकिर्दी.
बरोबर, म्हणजे विकास ना बाबतीत.
हा, विकास ना बाबतीत.
अमळनेर तालुकामा काही विकास होईना का 5 वर्षामा, काय सांगता?
काय वय, काय दिसत नाही मला एवढा.
त्या मानतून विकास नाही होईना.
ज्या बाहेर मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश म्हणजे विकास व्हायला तो तसा असा विकास महाराष्ट्रामध्ये होईल.
एकंदरीत 6000 शेतकऱ्यांना पीक विमा कॅन्सल होईना, शेतकऱ्यांना भावना काय वाटत?
बरोबर, तसं दुखायचं नाही ना त्या आत्मा, त्या आत्मा.
शेतकरी नाराज आहे का?
नाराज आहेत ते.
असो 42 खेळासकडे, तुम्ही 42 खेळास मारतस, 42 खेळासकडे प्रत्येक राजकारणी, ज्या राजकीय लोक आहेत त्या दुर्लक्ष करतात असा आरोप होत हाई खरं आहे का?
खरं आहे, खरं आहे, दुर्लक्ष करतात.
या भागमा काय विकास व्हायला पाहिजे होता?
काही शेतीना, काही बी पीक विमा, काही नुकसान भरपाई भेटायला पाहिजे. गरीब असले काहीतरी भेटायला पाहिजे.
मंत्री अमळनेर तालुकाले बराच वर्ष मंत्रीपद भेटलं होतं, त्या मंत्रीपदले अनिल भाईदास पाटील पूर्ती नाही करणार असा त्याचा आरोप होस, काय सांगशील बाबतीत?
मंत्री बनणार नाही, पण त्यासनी काम करायला पाहिजे. भरपूर काम, रोडेस ना काम आहे. आता आता काय आडे नुसता खडी पडेल, त्यांना डांबरकरण नाही होईल.
डांबरीकरण नाही होईल.
होईल नाही. 6 महिना होईल.
म्हणजे अहो शाश्वत विकास शे असं म्हणता येणार
नाही येणार.
शिक्षणसाठी काही काम होईल का अमळनेर तालुका, की एखादं नवीन कॉलेज बांधायला काही होईल?
कुठे दिस नाही हो आमच्या.
नाही.
काही नाही.
शिक्षणा बाबतीत विकास होईल आणि रोजगारना बाबतीत मग एखादी कंपनी काही होणार का?
काही होणार नाही, कंपनी होणार नाही, काही होणार नाही. रोजगाराचे.
बेरोजगार आहेत ना. शिक्षणसाठी बाहेर जाणं पडत, रोजगार नाहीये.
बाहेर जाणं नाही.
एकंदरीत अमळनेर तालुकानी जनता मंत्री अनिल भाईदास पाटीलवर नाराज आहेत असं म्हणणं आहे.
नाराज.
काय वाटत तुम्ही?
नाराज आहेत ना.
नाराज आहेत.
आमना 42 खेळ आमना तरी नाराज आहे.
42 खेळात. एकंदरीत हा जनतेचा रोष होता. 42 खेड्यांकडे मंत्री अनिल भाईदास पाटील यांनी जाणीवपूर्वक दुर्लक्ष केले असा ह्या जनतेचा आरोप आहे.
आपण पाहत आहात मार्मिक समाचार, बातमी मागील सत्य.